मालवणी पदार्थांमध्ये स्वतःची ओळख निर्माण केलेल्या सुरेखाजी वाळके यांना आपण मंचावरती आमंत्रित करणार आहोत. सत्कार स्वीकारण्यासाठी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
वाईट जा टाळी जरा कडकडीत वाजवा, म्हणजे मालवणी हा कोकणापर्यंत जाऊ किंवा या ऐकू. हा जरा जोरदार आणखीन वाईट.
सुरेखाजी वाळके.
म्हणजे आमच्या मालवणात म्हणतात हो काय माका शिकवतो हो, पण तुम्ही जरा ह्या रणरागिणीकडून वाईट जरा शिका. नेले टाळी वाजवा वक्तास का. धन्यवाद.